अणुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प. गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास या मार्गावर मोठमोठे दगड व माती रस्त्यावर आली असून त्यामुळे तब्बल सोळा तास उलटल्यानंतरही वाहतूक ठप्प असल्याचे समजते. मात्र या ठिकाणी मोठा दगडच मार्गावर आला आहे, तो हटविण्याचे प्रयत्न सध्या युद्ध पातळीवर सुरू आहेत. तर या मार्गावरून पुणे, कोल्हापूर, मलकापूर, कराड अशी नेहमी वाहतूक होत असते. त्यामुळे कोकणाशी संपर्क तुटला असून या मार्गावरून होणारी वाहतूक ही सध्या आंबा पाली मार्गावरून वळविण्यात आली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.